मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्र आणि देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत 6 दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा चंपाषष्टी 7 डिसेंबरला म्हणजेच उद्या शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाचे नवरात्र म्हणून ओळखले जाते. हा भगवान शंकरांच्या अवतारांपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. आपण आता चंपाषष्ठीचे महत्त्व बघूया की चंपाषष्ठी का साजरी केले जाते. भगवान खंडोबाच्या मल्य आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. षष्ठी तिथीचा प्रारंभ हा 6 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12:05 होणार आहे. षष्ठी तिथीची समाप्ती ही 7 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:05 होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठीपर्यंत हा उत्सव साजरा करतात. या 6 दिवसात मार्तंड देवाजवळ 9 तेलाचे दिवे लावले जातात. तसेच विधिवत खंडोबाची पूजा करून आरती म्हटली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक धान्यांचे पीठ, गव्हाचा रोडगा आणि वांग्याचे भरीत नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. तसेच दिवे ओवाळण्याची देखील पद्धत यामध्ये आपल्याकडे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे चंपाषष्ठी संपूर्णपणे साजरी केली जाते. चंपाषष्ठीची सुरुवात ही जरी 6 डिसेंबरला होणार असली तरीही उदयातिथीनुसार 7 डिसेंबर शनिवारी रोजी आपल्याला चंपाषष्ठी साजरी करायची आहे. जेजुरीतील खंडोबा मंदिरात हा उत्सव खूप थाटामाटात आयोजिला जातो. या निमित्ताने खंडोबाच्या देवाला हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो. येथे जत्राही भरवली जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी तिन्ही सांजेला घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे, देवमुटके, पुरणाचे 5 दिवे करून शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करून देवाला ओवाळले जाते. शक्य नसल्यास तेलाने वाती प्रज्वलित कराव्या आणि औक्षण केले जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुलाचार मानला जातो. त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. तामणामध्ये भंडारा पसरून त्यावर 5 विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे, मधोमध भंडारा, खोबरे, वाटी ठेवावी. 5 मुले किंवा पुरुषांना बोलवून घट उचलावा व 3 वेळा येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून तळी उचलावी. त्यानंतर तळी भंडारा भरा करावा व दिवटी बुदली प्रज्वलित करावी. या दिवशी मार्तंड भैरव आणि सूर्याची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार केला जातो. यावेळी शिवाचेही ध्यान केले जाते. शिवलिंगाची पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल अर्पण केले जाते. देवाला चंपा फुले अर्पण करण्याची परंपरा आहे.
या दिवशी जमिनीवर झोपण्याचेही महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेली पूजा व्रत पापांचा नाश करते, समस्या दूर करते आणि जीवनात सुख शांती आणते. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपण चंपाषष्ठीची माहिती बघितलेली आहे की चंपाषष्ठी कशा पद्धतीने साजरी करतात, का साजरी करतात आणि चंपाषष्ठी साजरी करण्यामागे नेमकी काय कारणं आहेत. आता उद्या आहे चंपाषष्ठी, तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये खंडोबाचं स्मरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये मल्हारी सप्तशती जर ग्रंथ असेल तर त्याचं उद्या आवर्जून एक पारायण तुम्हाला तुमच्या घरात करायचं आहे. तळी भरायची आहे. त्याचबरोबर उद्या फरशी पुसत असताना त्यामध्ये तुम्हाला थोडेसं हळद, मीठ, गोमूत्र टाकून त्या पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपली फरशी आपल्याला पुसायची आहे. त्याचबरोबर उद्या सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये खंडोबाची सेवा आपल्याला करायची आहे, मंत्रांचा जप करायचा आहे, हे सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रू त्रास, दारिद्र्य, दुःख, अडचणी आहेत, आपल्या मनामध्ये खूप इच्छा आहेत पण त्या इच्छा पूर्ण होत नाही, कुठे ना कुठे आपल्याला अडचणी येत आहे, जीवनामध्ये अनेक संकटे आपल्याला येत आहे, कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश येत नाहीये, कर्ज आपल्यावरती भरपूर आहे, लग्नाच्या संबंधित अनेक अडचणी येत आहे, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, नोकरीच्या संबंधित अनेक अडचणी येत आहे. ह्या ज्या सर्व काही समस्या आपल्या समोर असेल, कोणतीही समस्या असू द्या, आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर अशी काही लोक आहेत त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही, ज्याला आपण शत्रूंचा त्रास म्हणतो, हा त्रास जर आपल्या जीवनामध्ये असेल तर त्यासाठी आपल्याला उद्या हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्या आजूबाजूला जी झाडं झुडपं असतात तर त्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. आपण अनेक प्रकारच्या झाडांची पूजा करत असतो. त्यामध्ये बघा पिंपळ असेल, वड असेल, बेलपत्रीचं असेल, त्यानंतर आवळ्याचं असेल, रुईचं असेल, ह्या ज्या झाडांचं महत्त्व आहे तर ते अनेक पटीने आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगितलं जातं. या झाडांमध्ये साक्षात भगवान विष्णू आणि 33 कोटी देवी देवता निवास करत असतात. तर उद्या आपल्याला याच झाडांचा एक उपाय करायचा आहे. आपल्याला या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा? सर्वात प्रथम उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्याबरोबर भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांचं स्मरण करून खंडोबाचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि आपल्या घरातली जी काही रोजची देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर सकाळीच तुम्हाला 11च्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे किंवा तुपाचा दिवा घेतला तरीही चालेल. तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद आणि थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. शनिवारी पिंपळाच्या झाडाची विशेष करून पूजा केली जाते आणि पिंपळ वृक्षावरती शनिवारी माता लक्ष्मी भगवान विष्णू स्वतः निवास करत असतात. या पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तिथे हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायची आहे, थोडीशी साखर अर्पण करायची आहे आणि हे संपूर्ण तुमचं पूजन झालं की त्यानंतर तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाच्या 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. झाडाला स्पर्श करून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. त्यानंतर जर खाली काही झाडाची पानं पडलेली असतील तर ते पान तुम्हाला घेऊन यायचं आहे किंवा झाडाचं पान जर तुम्ही तोडलं तर क्षमा प्रार्थना मागून त्या झाडाचं पान तुम्हाला तोडायचं आहे आणि ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर सर्वात प्रथम ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर एक छान दिवा अगोदर देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या पानावरती तुम्हाला हळदीच्या साहाय्याने पानावरती स्वास्तिक जे असतं तर ते काढायचं आहे. स्वास्तिक काढत असताना मध्ये जे 4 डॉट असतात तर तेही द्यायचे, कडेने ज्या 2-2 रेषा असतात तर त्याही द्यायच्या. स्वास्तिक हे भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आणि त्यानंतर तुम्हाला हे पान हातामध्ये घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे. 11 वेळेस जप झाल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी असेल तर त्या दूर करा, माझ्या जीवनातील सर्व संकटे संपू द्या आणि जी काही इच्छा तुमची असेल तर ती इच्छा तिथे व्यक्त करून एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे पान बांधायचं आहे आणि ते नेहमी आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा पाकिटामध्ये ठेवायचं आहे किंवा आपल्या बॅगमध्ये म्हणा किंवा मग तुमचा जर एखादा व्यापार व्यवसाय असेल तर तिथे जरी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. याने कधीच कोणत्याच प्रकारच्या नकारात्मक शक्ती आपल्यावरती हावी होणार नाही. त्याचबरोबर आपल्याकडे पैसा येत जाईल, तो पैसा टिकेल आणि तुम्ही जी काही इच्छा तिथे व्यक्त केलेली असेल ती सुद्धा पूर्ण होईल. तर अगदी अशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत हा उपाय करा. सुतक पिरियड्स असेल तर करू नका. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.